नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, nashik या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांनी उपोषण केलं आणि या उपोषणाचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे pesa भरती ही झालीच पाहिजे. खरंच मित्रांनो, pesa भरती ही झालीच पाहिजे. का? कारण भारत सरकारसुद्धा आपल्याला सांगतं आणि आपल्यालासुद्धा माहिती आहे की आपण जर शिकलो तर आपला विकास होऊ शकतो, आपण खूप पुढे जाऊ शकतो, आपलं जीवन सुधारू शकतो. शिका आणि पुढे जा. म्हणजे आपण शिकलो तर आपल्याला नोकरी मिळेल आणि नोकरी मिळाली तर आपण पैसे कमावू आणि पैसे कमावले तर आपण आपल्या जीवनामध्ये खूप काही करू शकतो. आता जर आपण बघितलं तर पैशाशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही, सगळीकडे पैसाच लागतो आणि जर आपल्याला पैसा कमावायचा असेल तर आपल्याला नोकरी किंवा जॉब करावाच लागतो. आणि शिका आणि पुढे जा, सरकारसुद्धा आपल्याला सांगतं. आपण शिकलो, आपले आदिवासी बांधव शिकले, पण शिकून जर ते घरी बसून राहिले असतील, शिकून जर ते घरी बसत असतील तर त्या शिक्षणाचा काय फायदा? का? कारण नोकरीच मिळत नाही. नोकरी का मिळत नाही? कारण तुम्ही जागा काढत नाही, भरत्या करत नाही. आम्ही शिकलो, आमचा आदिवासी बांधव शिकला, पण त्यांना नोकरी पण मिळाली पाहिजे ना. बिचारे काबाड कष्ट करून पैसे कमावून ते पैसे खर्च करून कसे तरी शिक्षण घेतात, शिक्षण पूर्ण करतात आणि त्याच्यानंतर नोकरीच लागत नाही. मग त्या शिक्षणाचा काय फायदा? तर प्लीज करून pesa भरती ही झालीच पाहिजे. ज्या आदिवासी बांधवांनी pesa भरती ही झालीच पाहिजे याच्याबद्दल उपोषण केले त्यांना मी सलाम करतोय. तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, कारण pesa भरती ही झालीच पाहिजे. आमचे हक्क अधिकार जे आहेत ते आम्हाला मिळालेच पाहिजे आणि या हक्क आणि अधिकारासाठी आपण लढलोच पाहिजे. आणि ज्या आदिवासी बांधवांनी लढा दिला त्यांना माझा सलाम. आणि जे आदिवासी बांधव झोपून आहेत त्यांना मी एकच गोष्ट सांगतोय की हे आदिवासी बांधव, आता तरी जागा हो. आपले हक्क आणि अधिकार आहेत ते कुठंतरी छिनले जात आहेत आणि या हक्क आणि अधिकारांसाठी आपण लढलोच पाहिजे आणि आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केले पाहिजे. आपण इतर गोष्टीमधून आपण समाजप्रेम दाखवतो, गाण्यामध्ये असो, व्हिडिओमध्ये असो, शॉर्ट फिल्ममध्ये असो किंवा कॉमेडी व्हिडिओमध्ये असो किंवा इतर कोणत्याही व्हिडिओमध्ये असो, आपण समाजप्रेमी स्वतःला दाखवतो. पण कधीतरी तुम्ही रिअलमध्ये समाजप्रेमी तुम्ही आहात हे सिद्ध करा आणि हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आपल्या आदिवासी बांधवांना सपोर्ट करावा लागेल आणि फक्त सपोर्ट नाही तर आपल्याला एकत्र व्हावं लागेल आणि एकत्र मिळून आपल्याला लढावं लागेल. तर pesa भरती ही झालीच पाहिजे. फक्त हे माझं सांगणं नाही तर आमच्या कुटुंबियांचा, आमच्या पूर्ण आदिवासी बांधवांचा आणि पालघर जिल्ह्यातील संपूर्ण यूट्यूबरांचा पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा आहे, कारण pesa भरती ही झालीच पाहिजे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा. तुम्हाला जर काही करता येत नसेल तर किमान हा व्हिडिओ तरी शेअर करा. जय आदिवासी, जय जोहार. THANK YOU. खतम.